नमस्कार. तर चला आज आपण काहीतरी हेल्दी बनवणार आहोत. हेल्दी याच्याही अगोदर मी बर्फी बनवलेली तो व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. बर्फी काय किंवा लाडू काय, आकार वेगळा झाला म्हणून चवीत काही फरक पडणार नव्हता. तरीही मी दुसरा व्हिडिओ का बनवला, तर यात आणखीन थोडेसे माझ्याकडं अवेलेबल असलेले पदार्थ मी ॲड केलेले आहेत आणि थोडासा त्याचा वासात असेल आणि देखणेपणात असेल थोडा फरक तुम्हाला यामध्ये जाणवेल. तर आज आपण बनवूया लाडू, ड्रायफ्रूटचे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी अगोदरच खजूरमधल्या बिया काढून त्याला मिक्सरमधून बारीक करून ठेवलेलं आहे. मिक्सरमधूनच केलं कारण लवकर होणार म्हणून. आणि माझ्याकडे जे अवेलेबल असलेले ड्रायफ्रूट सगळे कट करून ठेवले. याच्यात मी यावेळेस चारोळे वापरले आहेत. तर तुमच्या आवडीनुसार तुमच्याकडे जे अवेलेबल असतात त्या वस्तू तुम्ही घालायच्या. या इथं सूर्यपानाच्या बिया आहेत, तशाच काकडीच्या बिया आहेत, काजूला कट करून ठेवलेलं हे आहे कलंगड्याच्या बिया. आठवतं का तुम्हाला लहानपणी आपण ना एखादं बी तरी असं दातानी त्यातलं बी काढून खायचंच. तर मी तर खायचे बाबा, तुम्ही खायचा की नाही माहीत नाही. गुलाबाच्या पाकळ्या इथं सुकवून ठेवलेला, देसी गुलाब जो लाल असतो त्याच्या पाकळ्या आहेत. इथं आहे थोडेसे तीळ, 1-2 चमचा तीळ वापरलेले आहेत. तीळ तर घरात होतेच, म्हटलं घालावं. आणि हे तीळ आहेत आणि खाली आहे ती खसखस, खसखस त्याचा देखणेपणासाठी आणि हे वासासाठी जायफळ, एक जायफळ घेतलं आहे आणि थोडंसं सुंठ, सुंठ जवळजवळ 1 इंचाचा तुकडा होता, ते दोन्हीही बारीक पावडर करून घेतलेले आहे. कढई तापल्यानंतर थोडंसं तूप, तूप इथं 3 चमचे आहे, टेबलस्पून म्हणतो ना त्याच्यात. आणि इथं कुठलंही मेजरमेंट नाही आहे किंवा प्रमाणाचं नाही आहे. तुमच्याकडं अवेलेबल असलेल्या सगळ्या वस्तू, तुमच्याकडं अवेलेबल असलेले ड्रायफ्रूट, तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट, वेगवेगळे ड्रायफ्रूट जे माझं बाजारात तुम्हाला अवेलेबल घरा असतील घराजवळच, तर त्या वस्तू तुम्ही घालू शकता. त्यामुळं हा पदार्थ काही चुकणार नाही आहे, का तर याला काही पाक वगैरे घ्यायचा नाही आहे आपल्याला, कुठला गूळ वगैरे नाही घालत आहे आपण. जे काही होणार आहे ते खजूराचा जो चिकटपणा आहे त्यातच. तर यामुळे ना इथं प्रमाण असं नाही सांगितलेलं आहे मी, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घ्या. आणि हे सगळं तुपात आपल्याला भाजून घ्यायचं आहे, कारण भाजल्यावर त्याची चव थोडीशी चेंज होती, चेंज होती म्हणण्यापेक्षा वाढती. तर थोडंसं इथं जाड कढई वापरलेली आहे की जेणेकरून एकदा कढई तापली की बारीक गॅस करायचा आणि मग हे सगळे पदार्थ बनवायला सुरुवात करायची. कलर थोडासा बदलला की मग घातलेल्या आहेत गुलाबाच्या पाकळ्या. गुलाबाच्या पाकळ्या, माझं जर गार्डनिंगचे व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर माझ्याकडं गुलाब खूप येतात आणि मी त्याच्याच पाकळ्या इथं काढून सुकवून ठेवलेल्या आहेत. जेव्हा जेव्हा मी काही स्वीट बनवते तेव्हा शो वाढवण्यासाठी, त्याचा देखणेपणा वाढवण्यासाठी सुद्धा मी या पाकळ्या वापरते. तर जास्तच होत्या म्हटलं आता आता कुठलं पायसम वगैरे मी बनवणार नव्हते, तर म्हटलं यातच टाकाव्यात. त्याचबरोबर खजूर, खजूर इथं अगदी मऊ अशी मिळणारी जी खजूर आहे ती वापरायची. काळी खजूर मिळाली तर आणखीनच चांगलं, दिसायला जरी छान नसली तरी त्याचा औषधी गुणधर्म चांगला असतो म्हणून. आणि त्याच वेळेस टाकायची ही पावडर, जायफळ आणि सुंठ दोन्हीही बारीक असं कुटून घेतलं आणि त्यात टाकलेलं आहे. लवंगसुद्धा तुम्ही टाका.
वेलदोडा यामुळं ना गोड पदार्थाची चव आणखीनच वाढते. तुम्ही जर तिरुपतीचा लाडू कधी प्रसाद म्हणून खाल्ला असेल तर तुम्हाला त्यात लवंग आढळले असेल. लवंग घातल्यामुळं ना स्वीट पदार्थांना मुंग्याही लागत नाहीत, हा त्याचा एक महत्त्वाचा गुणधर्म.
गोल गोल लाडू बनवायचे. गेल्या वेळेस तुम्ही बर्फी तर पाहिली आहे, यावेळेस मी बर्फी नाही बनवणार, लाडू बनवणार. याचे लाडू खूप मोठे मोठे बांधायचे नसतात, तर लिंबू असतो ना, लिंबाच्या एवढे बांधायचे. काही छोटे आवडत असतील तर छोटेही बांधा. मी तुम्हाला आता फक्त दाखवत आहे, कारण अजून ते खूप गरम आहे बरं का, गरम गरम नाही होणार आहे माझ्याकडून. आता व्हिडिओ दाखवायचा म्हणून मी एक छोटा दाखवणार आहे आणि 10 मिनिट ठेवूनच मग मी बनवणार आहे, कारण त्या हाताला चटके माझ्या काही सहन होणार नाही आहेत. आता गार झाल्यानंतर मी लिंबा एवढ्या साईजचे हे लाडू बनवले आणि नंतर त्याला खसखस लावलेली आहे की जेणेकरून दिसायलाही छान दिसतील. पदार्थ दिसण्यावरच आपण जास्त अट्रॅक्शन होतं आपलं. आणि कसे वाटले तुम्हाला जरूर सांगा.